भरधाव दुचाकी झाडाला धडकून बागणीच्या दोघा तरुणांचा मृत्यू. आष्टा वडगाव रस्त्यावरील फाळकेवाडी येथील भीषण अपघात. आष्टा वडगाव रस्त्यावरील फाळकेवाडी चांदोली वसाहतीनजीक शनिवारी दिनांक 14 रोजी पहाटे दुचाकी रस्त्याच्या कडेला झाडाला धडकून भीषण अपघात झाला. या धडकेत दुचाकीवरील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. प्रसाद सुनील बामणे, वय 19, राहणार बागणी, तालुका वाळवा. संदेश मेतून भंडारे, वय 21, सध्या राहणार बागणी, मूळ राहणार मालगाव, तालुका मिरज अशी मृतांची नावे आहेत. डोक्याला गंभीर दुखापत आणि अतिरक्तस्राव झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. याबाबत घटनास्थळावरून व आष्टा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, प्रसाद आणि संदेश हे दोघेजण शनिवारी पहाटे आपल्या दुचाकीवरून क्रमांक MH 10 EG 4809 बागणीकडून आष्टाकडे येत होते. फाळके येथील लक्ष्मी मंदिराजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुचाकी थेट रस्त्याच्या कडेच्या झाडाला जाऊन धडकली. हा अपघात पहाटेच्या निर्जनस्थळी घडल्याने दोन्ही तरुणांना वेळेवर मदत मिळू शकली नाही. सकाळी या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास ही घटना आल्यानंतर त्यांनी तात्काळ आष्टा पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दोघांनाही खाजगी रुग्णवाहिकेतून आष्टा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर घोंगडे यांनी त्यांना मृत घोषित केलं. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. घटनेची माहिती आष्टा ग्रामीण रुग्णालयामार्फत पोलिसांना देण्यात आली. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. अधिक तपास सुरू आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.